सर्वसाधारणपणे आपल्या 2007-8 आणि 2010-11 या कालावधीमध्ये 6852 वस्ती शाळांचं त्या ठिकाणी प्राथमिक शाळेमध्ये रूपांतर करण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस या वस्ती शाळेंच्या संदर्भातला निर्णय करण्यात आला तर स्थानिक पातळीवरचं D.Ed धारक असेल, त्यातही महिला असेल त्याला प्राधान्य देणं, किंवा मग 12वी ते जर उमेदवार उपलब्ध झाले नाही तर 12वी पास असलेल्या उमेदवाराला प्राधान्य देणं, ते पण जर स्थानिक पातळीवर उपलब्ध नसतील तर आजूबाजूच्या गावातनं घेणं आणि त्यांना त्या ठिकाणी या वस्ती शाळेमध्ये संधी देण्यात आली. अध्यक्ष महोदय, तदनंतर केंद्र शासनाने सर्व शिक्षा अभियान सुरू केल्याच्या नंतर या वस्ती शाळेंच्या योजनेचा समावेश शिक्षण हमी योजनेमध्ये करण्यात आला आणि माननीय उच्च न्यायालयामध्ये 2011च्या प्रकरणामध्ये या वस्ती शाळा निमशिक्षकांच्या निवेदनावर योग्य निर्णय घेण्याचे आदेश माननीय न्यायालयाने त्या ठिकाणी दिले. त्या आदेशानुसार 1/3/2014 अन्वये वस्ती शाळा जे कोण आपले स्वयंसेवक निमशिक्षक आहेत त्यांना जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमध्ये प्राथमिक शिक्षक म्हणून सामावून घेण्यात आलेला आहे. आणि म्हणून हा सगळा प्रवास पाहिल्याच्या नंतर आपण जर बघितलं असेल तर त्याच्यामध्ये काही अप्रशिक्षित जे काही शिक्षक आपले होते त्यांनाही प्रशिक्षण देण्याची संधी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि या सगळ्या प्रवासाच्या नंतर मला वाटतं की 1 मार्च 2014च्या शासन निर्णयानुसार त्यांना त्या ठिकाणी सामावून घेण्यात आलेला आहे आणि तो जो काही शासन निर्णय आहे आपला त्यांना सामावून घेण्याचा, त्यामध्ये मुद्दा क्रमांक 7 त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेला आहे. सदर निमशिक्षकांना सेवेत सामावून घेतल्यानंतर त्यांना नियमित वेतन श्रेणी लागू केल्यानंतर त्यांना राज्य शासनाची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू राहील, म्हणजे DCPS. आणि म्हणून सामावून घेत असतानाच त्या ठिकाणी हा निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे की आत्ताच्या घडीला 20/9/2024च्या शासन निर्णयानुसार वित्त विभागाच्या माध्यमातून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली NPS आणि DCPS लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना UPS यापैकी एक पेन्शन योजनेची निवड करावयाची आहे. आणि म्हणून वरील प्रमाणे करार पद्धतीने वसती शाळा शिक्षकांचे भविष्य सुकर करण्याच्या दृष्टीने शासनाने सकारात्मक कार्यवाही त्या ठिकाणी केलेली आहे. अध्यक्ष महोदय, 2014च्या शासन निर्णयानुसार त्या ठिकाणी 12 वर्षे सेवा झाल्याच्या नंतर वरिष्ठ वेतन श्रेणी सुद्धा त्या ठिकाणी सदर कर्मचाऱ्यांना दिली जाते आहे.